राहुरी येथील वर्धमान ज्वेलर्स चोरीचा गुन्हा उघड. आरोपींकडून 4,95,269 रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल जप्त. राहुरी पोलीस स्टेशन येथे दिनांक 14/7/2025 रोजी फिर्यादी यांचे वर्धमान ज्वेलर्स राहुरी येथे अज्ञात चोरट्यानं एकूण 60,45,000 रुपये किमतीचे सोन्याचे आणि चांदीचे दागिने तसेच CCTVचा DVR चोरी गेल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीबाबत कोणताही पुरावा नसताना आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून आरोपींनी दाखल गुन्ह्यासारखा यवत पोलीस स्टेशन जिल्हा पुणे येथे केलं असल्याचं निष्पन्न झालं. त्यावरून राहुरी पोलीस स्टेशन येथील पथक तपासकामी दाखल झाले. आरोपी विकी सिंग जालिंदर सिंग कल्याणी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध वेगवेगळ्या जिल्ह्यातील पोलीस स्टेशन येथे सुमारे 90 गुन्हे दाखल आहेत. आरोपी हे लोणीकंद जिल्हा पुणे येथे असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं संयुक्त पोलीस पथकानं आरोपींचा शोध घेत त्यांना अत्यंत शिताफीनं ताब्यात घेतलं. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराव शिवपूजे यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, नदीम शेख, सचिन ताजने व अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील सचिन धनात दरेकर यांच्या पथकानं केली आहे.